नमस्कार, स्वागत आहे BooksSoul किताब की आत्मामध्ये, जिथे आम्ही तुम्हाला पुस्तकांच्या अद्भुत कथा सांगतो. आज आपण एका अजरामर साहित्यकृतीबद्दल बोलणार आहोत, साने गुरुजींची श्यामची आई ही भावनिक आणि प्रेरणादायी कथा. ही फक्त एक कथा नाही, तर आईच्या निस्वार्थ प्रेमाची, त्यागाची आणि जीवनातील महत्त्वाच्या शिकवणींची भावस्पर्शी कहाणी आहे. या व्हिडिओमध्ये आपण या पुस्तकाचा सारांश, प्रेरणादायी पात्र आणि हृदयाला भिडणारे संदेश जाणून घेणार आहोत. जर तुम्ही आधीच या पुस्तकाचे वाचक असाल किंवा पहिल्यांदाच ही कथा जाणून घेत असाल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हो, आमच्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग श्यामची आईच्या या सुंदर प्रवासाला सुरुवात करूया. प्रस्तावना. श्यामची आई ही साने गुरुजींनी लिहिलेली एक आत्मपर पुस्तक आहे, ज्यामध्ये त्यांनी आपल्या आईच्या प्रेमाचा, त्यागाचा आणि तिच्या शिकवणीचा ओघवत्या शब्दांत गौरव केला आहे. ही कथा एका गरीब कुटुंबाची आहे, परंतु त्या कुटुंबात असलेले माणुसकीचे, प्रेमाचे आणि नैतिकतेचे वातावरण हृदयस्पर्शी आहे. अध्याय 1. श्याम आणि त्याच्या कुटुंबाचे परिचय. कथा श्यामच्या बालपणाच्या आठवणींनी सुरू होते. श्याम आपल्या आईची आणि तिच्या गुणांची ओळख करून देतो. ती निर्धार, सहनशीलता आणि निस्वार्थ प्रेम यांची मूर्ती आहे. उदाहरण, श्याम आठवतो, त्याची आई रोज पहाटे उठून विहिरीवरून पाणी आणायची, स्वयंपाक करायची आणि त्यानंतर दिवसभर घराची कामे सांभाळायची. हे तिच्या न थांबणाऱ्या कष्टाचे प्रतीक आहे. अध्याय 2. शिक्षणाचे महत्त्व. श्यामची आई शिक्षणाला आयुष्य बदलणारी ताकद मानते. गरिबी असूनही ती श्यामला शाळेत पाठवण्यासाठी सर्व प्रयत्न करते. उदाहरण, जेव्हा कुटुंबाकडे शालेय पुस्तकांसाठी पैसे नसतात, तेव्हा ती तिचे शेवटचे दागिने विकते. ती श्यामला सांगते, ज्ञान हे असे धन आहे जे कोणीही चोरू शकत नाही. अध्याय 3. प्रामाणिकपणाचा धडा. श्याम एकदा स्वयंपाकघरातून गूळ चोरतो. त्याची आई हे पाहते, पण त्याला उघडपणे शिक्षा न करता शांतपणे प्रामाणिकपणाचे महत्त्व शिकवते. उदाहरण, ती त्याला एका शेतक्याची गोष्ट सांगते ज्याने एका खोट्या गोष्टीमुळे सगळे गमावले. तिच्या शांत शिकवणीचा श्यामवर खोल परिणाम होतो. अध्याय 4. गरिबीत आनंद शोधणे. उत्सवाच्या वेळी श्याम पाहतो की त्याची आई किती कमी गोष्टीत आनंद निर्माण करते. उदाहरण, ती शेतातून जंगली पानं आणि धान्य गोळा करून त्याने केलेले खास जेवण बनवते.
श्याम तिला विचारतो, आपण गरीब आहोत का? त्यावर ती उत्तर देते, संतोष हेच खरे धन आहे. अध्याय 5. दयाळूपणा आणि उदारता. श्यामच्या आईचे शिकवण दयाळूपणावर आधारित असते. ती गरजूंना मदत करण्यावर विश्वास ठेवते. उदाहरण, एकदा एका भिकायाला जेवण देताना श्याम विचारतो, आपल्याकडे स्वतःसाठीही कमी आहे, तरी तुम्ही दिलं का? ती उत्तर देते, कधीही गरजूला मदत करायला संकोच करू नकोस, देव आपलं नेहमी भलं करतो. अध्याय 6. आध्यात्मिक शिकवण. श्यामची आई त्याला संतांची गोष्टी सांगून आत्म्याची ताकद आणि विश्वास शिकवते. ती त्याला साहस, निस्वार्थपणा आणि श्रद्धेचे महत्त्व समजावते. उदाहरण, ती त्याला संत तुकारामांची गोष्ट सांगते, ज्यांनी प्रचंड विरोध सहन करूनही आपल्या श्रद्धेला सोडले नाही. अध्याय 7. संकटात सन्मान टिकवणे. अत्यंत कठीण काळात सुद्धा श्यामच्या आईने सन्मान कायम ठेवला. ती कधीही कुठेही तक्रार करत नाही. उदाहरण, एके रात्री श्याम पाहतो की त्याची आई आपल्याला जेवण देऊन फक्त पाणी पिऊन झोपते. ती त्याला सांगते, मुलं तृप्त झाली की आईचे पोट भरते. अध्याय 8. आई आणि श्याम यांचा भावनिक नातं. श्याम आणि त्याच्या आईच्या नात्यातील ममत्व प्रत्येक घटनेत दिसून येते. उदाहरण, एके रात्री वादळामुळे श्याम घाबरतो. त्याची आई त्याला जवळ घेते आणि एक धैर्यशाली राजपुत्राची गोष्ट सांगते. तिच्या शब्दांनी श्याम शांत होतो. अध्याय 9. मेहनतीचे महत्त्व. आईच्या कष्टाळू स्वभावातून श्यामला मेहनतीचे महत्त्व समजते. उदाहरण, ती उन्हाळ्यात मोजक्या पाण्यावर अनेक कामं सांभाळते आणि एकदाही गहाण करत नाही. अध्याय 10. आजारपण आणि त्याग. कष्टामुळे श्यामची आई आजारी पडते, पण ती आपली जबाबदारी सोडत नाही. उदाहरण, ती स्वतःच्या वेदना दुर्लक्षित करून श्यामला म्हणते, तू अभ्यास कर, तुझे भवितव्य उज्ज्वल आहे. अध्याय 11. आईचे निधन. कथेतील सर्वात भावनिक प्रसंग म्हणजे श्यामच्या आईचे निधन. उदाहरण, मृत्यूपूर्वी ती श्यामला म्हणते, मी नसली तरी माझ्या शिकवणींनी तुला योग्य मार्ग दाखवावा. अध्याय 12. आईच्या प्रेमाचा वारसा. कथेचा शेवट श्यामच्या आईच्या आठवणींना श्रद्धांजली वाहून होतो. उदाहरण, श्याम विचार करतो, ती नाही, पण तिच्या शिकवणी प्रत्येक क्षणी माझ्या सोबत आहे.
मुख्य मुद्दे आणि जीवनाचे धडे. 1. आईचे निस्वार्थ प्रेम. संपूर्ण कथा हे सिद्ध करते की आईचे प्रेम असीम आहे. 2. शिकवणींची ताकद. प्रामाणिकपणा, दयाळूपणा आणि मेहनत यांसारख्या शिकवणींचा मुलावर खोल परिणाम होतो. 3. गरिबीत आनंद. आई शिकवते की परिस्थिती कितीही कठीण असली तरी आनंद शोधणे महत्त्वाचे आहे. 4. आध्यात्मिकता. संतांचे आणि महापुरुषांचे दाखले देऊन ती श्यामला आत्मिक विकासाकडे प्रवृत्त करते. सारांश. साने गुरुजींचे श्यामची आई हे मातृत्वाच्या निस्वार्थ प्रेमाचे, त्यागाचे आणि शिकवणीचे उत्कृष्ट चित्रण करणारे पुस्तक आहे. गरीब परिस्थितीतही श्यामच्या आईने आपल्या मुलांसाठी शिक्षण, नैतिकता आणि माणुसकीच्या मूल्यांचा वारसा निर्माण केला. ती श्यामला सत्य, प्रामाणिकपणा, दया आणि मेहनतीचे महत्त्व शिकवते. तिच्या दैनंदिन कष्टांतून आणि दयाळूपणातून ती श्यामला जगण्यासाठीच्या आवश्यक गुणांची शिकवण देते. ती संतांची उदाहरणे सांगून त्याला आध्यात्मिकता आणि श्रद्धेचे धडेही देते. गरिबीतही आनंद निर्माण करण्याची तिची क्षमता आणि संकटांमध्ये सन्मान टिकवण्याचा तिचा धीर श्यामला जीवनभर प्रेरणा देतो. तिच्या मृत्यूनंतरही तिच्या शिकवणी श्यामच्या आयुष्याला दिशा देतात. श्यामची आई ही केवळ एका आईच्या त्यागाची कथा नसून प्रत्येक वाचकाला आईच्या प्रेमाची आणि तिच्या शिकवणींची अमूल्य जाणीव करून देणारी हृदयस्पर्शी रचना आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर तुम्हाला या महान पुस्तकाचा सारांश आवडला असेल आणि अशा अजून अद्भुत साहित्यकृतींचे सारांश पाहायचे असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा BooksSoul किताब की आत्माला. तुमचं प्रेम आणि पाठिंबा आम्हाला मराठी, हिंदी आणि जागतिक साहित्यातील महान पुस्तकांचे सारांश तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रेरित करतो. तुमच्या प्रतिक्रिया आणि सूचना खाली कॉमेंट्समध्ये जरूर कळवा. पुढील व्हिडिओमध्ये आणखी एका प्रेरणादायक पुस्तकासोबत भेटू. तोपर्यंत वाचा, शिका आणि पुढे वाढत राहा.